नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर बार्शी. आज दुपारपासून जे चर्चा चालू आहे की ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद तीन महिन्याकरता रद्द करण्यात आलेली आहे. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्या नेमलेल्या समितीने त्यांच्याविरुद्ध ही कार्यवाही केलेली आहे. आता अशी कार्यवाही जी झालेली आहे त्याच्याबद्दल असीम सरोदे काय करू शकतात? तर माझ्या मते जे काही कार्यवाही झालेली आहे त्याला रिस्पेक्ट तर दिलाच पाहिजे, कारण ही कार्यवाही एका समितीने केलेली आहे की ज्यांना कायद्यानं अधिकार दिलेला आहे. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या ज्या समितीने ही कार्यवाही केली त्यांना एक न्यायालयाचा दर्जा आहे, ते सुद्धा न्यायाधीशापेक्षा काही कमी नाही आणि त्यांनी ड्यू एन्क्वायरी करून म्हणजे प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिसचं पालन करून दिलेला हा निकाल आहे. आता याच्या विरुद्ध जर काही अपील करायचं असेल तर आपल्याला माहितीच आहे की घटनेच्या आर्टिकल एकोणीस प्रमाणे राईट टू प्रोफेशन आणि right to speech and expression हे मूलभूत अधिकाराच्या मध्ये येतात आर्टिकल एकोणीस प्रमाणे. तर याचं जर उल्लंघन झालं आहे असं त्यांना म्हणायचं असेल तर त्या उल्लंघनाच्या विरोधामध्ये कायद्यामध्ये तर त्यांना बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे अपील सुद्धा करता येईल. नसेल तर त्यांना वाटलं की माझ्या मूलभूत हक्काचं उदा उल्लंघन झालंय तर आर्टिकल दोनशे सव्वीस प्रमाणे ते उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करू शकतील. तसंच आर्टिकल बत्तीस मध्ये तर मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं असेल तर उच्च न्यायालयात सुद्धा जाण्याची गरज नाही, सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा अधिकार सुद्धा मूलभूत अधिकार आहे. त्यामुळं त्यांच्यासमोर हे सर्व पर्याय खुले आहेत. आता त्यांच्यावर आरोप काय होता तर त्यांनी घटनात्मक पदावरील व्यक्तीच्या विरुद्ध काही आक्षेपार्ह विधानं केलेली आहेत. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे right to speech and expression असू देत किंवा राईट टू प्रोफेशन असू देत, ते जरी राईट असले, मूलभूत अधिकार असले तरी ते ॲब्सोल्यूट नाहीत, ते अमर्याद नाहीत. त्याच्यावर काही बंधनं आहेत, त्याच्यावरचे काही लिमिटेशन्स आहेत, त्याचं सर्वांनी पालन केलं पाहिजे. आता याच्यामध्ये नेमकं त्यांनी काय बोलले होते ते मला काही माहिती नाही, परंतु एवढंच सांगू इच्छित की जे काही कार्यवाही झालेली आहे ते कायद्याच्या चौकटीत झालेली असल्यामुळं जे काही असेल त्याच्याबद्दल आपण एक कायद्याचे विद्यार्थी म्हणून त्याच्यावर अपील करणं, कायदेशीर दाद मागणं याच्या पलीकडे कुठेही काही त्याला मार्ग नाही. आणि विनाकारण प्रत्येकच गोष्ट ह्याच्यामध्ये राजकीय काही आहे का वगैरे असे काही म्हणण्यापेक्षा कुठला तरी निकाल तर कुणी कुठलाही न्यायाधीश दोन्ही बाजूने निकाल देऊ शकत नाही. तर समिती नेमलेली होती, निकाल दिलेला आहे, तर त्या निकालाला ड्यू रिस्पेक्ट द्यावा आणि त्याच्या विरोधामध्ये कायद्यानं चाललं पाहिजे. आणि मी सांगितल्याप्रमाणे त्यांना तीन पर्याय आहेत: बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे अपील करणं, दोनशे सव्वीस प्रमाणे उच्च न्यायालयामध्ये जाणं आणि बत्तीस प्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये जाणं.